बसता. हीच आहे धम्मभूमी.
बरं.
का म्हणतो की आपण किती दिसतो? चार लोक दिसतो. आणि जेव्हा देव पूजायचे असतात तेव्हा पंढरपूर, शेगाव, शिर्डी सगळीकडे जातो. पण मला त्या लोकांना म्हणायचं, तुम्ही इथे थांबले, आतापर्यंत थांबले आणि लोक हजार आहे पण थांबत नाही. म्हणून मला मत थांबा जरा हो तुम्ही, हीच आहे धम्मभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं धम्माचं पहिलं रोपण केलं आणि दीक्षाभूमीला नंतर. थांबा इथे हो तुम्ही, हीच आहे धम्मभूमी. नतमस्तक होऊन या बुद्धाच्या धामी, जमून एकत्र आम्ही बोलू बुद्धं शरणं गच्छामी, बोलू धम्मं शरणं गच्छामी, बोलू संघं शरणं गच्छामी.
वा वा वा.
आता तू काय करतोस? आपला माणूस इथे आहे किती कमी. अरे शील आचरणाला तू असा का टाळतो? शील आचरणाला असा का तू टाळतो आणि कर्मकांडाला कार्य कवटाळतो? शील आचरणाला का टाळतो आणि कर्मकांडाला मात्र तू कवटाळतो? अंधश्रद्धा मात्र तू अजूनही कार्य पाडतो.
क्या बात है, वा.
आणि धूप दीप घरामध्ये जाळतो आणि देवाला आपल्या पोराबारासारखा सांभाळतो.
क्या बात है, वा वा वा.
अरे या धम्मामध्ये तुला दिसते कशाची रे कमी?
आहा.
थांबा जरा तुम्ही, हीच आहे धम्मभूमी.
वा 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 वा, हीच आहे धम्मभूमी, हीच आहे, हीच आहे, वा.
वा वा वा.
नतमस्तक होऊन या बुद्धाच्या धामी बोलू बुद्धं शरणं गच्छामी.
गच्छामी.
अरे धम्मामुळेच तुमची ताट आहे रे मान, धम्मामुळेच तुमची ताट आहे रे मान, आणि धम्मातच आहे तुझा मान आणि सन्मान.
आहा.
सन्मान.
क्या बात है.
मग कशाची दिसते तुला रे याच्यामध्ये वन?
हा.
आणि बापाच्या शिकविणीचे तू का ठेवत नाही दान?
क्या बात है, वा वा.
वा.
आपला वेळ तू का नाही लावत या समाजाच्या कामी?
वा
हा हा.
थांबा तर आता इथे तुम्ही, हीच
वा वा.
हा हा.
आहे धम्मभूमी.
वा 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 वा.
आणि नतमस्तक व्हा या बुद्धाच्या धामी आणि जमून एकत्र आम्ही बोलू बुद्धं शरणं गच्छामी. मी तिसरा कडवं चौथा कडवं म्हणत नाही, एवढ्यामध्ये थांबतो कारण मी सांगत देण्यासाठी आलो.